Hello everyone. Vrikshasana वृक्षासारखा आकार होतो म्हणून या आसनाला vrikshasana असे म्हणतात. सर्वप्रथम मॅटवर उभे राहायचे आहे. उजवा पाय डाव्या पायाच्या मांडीच्या आतल्या साईडनी लावायचा आहे. ज्यांना जमतो त्यांनी वरपर्यंत घ्यायचा आहे, ज्यांना नाही जमणार त्यांनी डाव्या पायाच्या गुडघ्यापर्यंत आणला तरी पण चालेल. दोन्ही तळ हात जोडून नमस्कार मुद्रेमध्ये हात वर आकाशाच्या दिशेने न्यायचे आहेत. आपली डोळे एका पॉइंटवर आपण कॉन्सन्ट्रेट करू शकता किंवा डोळे बंद करून आपण भुवयाच्या मध्ये असणाऱ्या थर्ड आयवर focus करायचंय. लक्षात घ्या, हे आसन concentration साठी सगळ्यात बेस्ट आसन आहे, त्यामुळे आपण थर्ड आयवर focus करतो. वेळ या आसनामध्ये आपण आरामात 20 ते 30 सेकंद राहू शकतो. ज्यांना जास्त वेळ राहायचंय ते आरामात राहू शकतात, पण एकच दक्षता घ्यावी, हे आसन पूर्णतः balance करायचं आहे. त्याच्यामुळे जोपर्यंत आपण balance करणार नाही तोपर्यंत आपण हात वरती नेणार नाही. आता बोलूया या आसनांच्या लाभाबद्दल. आपण जो थर्ड आयवर focus करतो त्यामुळे या आसनाने आपली स्मरणशक्ती, concentration वाढतेच. त्याचप्रमाणे आपण एकाच ठिकाणी focus पण जास्त वेळ करू शकतो. त्याचप्रमाणे आपली दृष्टी वाढते आणि आपले शोल्डर आणि पोटऱ्या या मजबूत होतात. हे आसन balance करण्यासाठी सगळ्यात योग्य आसन आहे. आता पाहावे हे आसन कोणी करू नये. ज्या लेडीज प्रेग्नेंट आहेत त्यांनी हे आसन टाळावे, कारण हे balance मध्ये प्रॉब्लेम देऊ शकतं. दुसरे जे थोडे फॅट व्यक्ती आहेत त्यांनी हे आसन डिरेक्टली करू नये. आपण पहिले भिंतीचा सहारा घ्यायचा आहे, मगच आपण हे आसन करावे. Thank you so much for watching आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.